बघायचं काम असतंय आपलं.
साहेब
लोक काय म्हणते, मोठ्याला गाडी
हा साहेब साहेब पण माणूस.
दाबून घ्या बरं का पुढं, नाही दंड येणार. हो नमस्ते सर. बघा साहेब बघा.
हो जाऊ तुम्ही काय तुमचं चालेल, तुम्हाला माहिती.
ते पडेल बरं का काय तुमचं?
काय रे?
काय?
त्याला म्हणतो लायसन दाखवतो, लायसन वाला नाही, वाला नाही.
नाही, फॅमिली जाऊ द्या.
म्हणजे ह्या रूटसाठी का सगळे? माळशेज घाट, नाणेघाट, भीमाशंकर.
नाही ते बरोबर आहे ना रे, ते लोक येडा लोक.
काय काय
व्हिडिओ काढ.
कोणाचं?
पोलिसांचा. कुठून आले तुम्ही? नागपूर.
म्हणजे पुण्याहून. फुकट का दारू राहिलं म्हणजे हे आहे म्हणते, प्रॉब्लेम आहे म्हणते ते.
हा,
पहिल्यांदा ऐकत आहे गाडीत दारू.
दारू ठेवता येते, लायसन्स असतं ना ते गाडीचं, बिअर लायसन्स असतं दारू वाहतुकीचं.
नाही नाही, ते म्हणते गाडीत दारू नाही चालत म्हणते बॉटल. मी पहिल्यांदा ऐकत आहे म्हणते. पिलेलं ठीक आहे.
फॅमिली जाऊ द्या सगळ्या, फक्त हे दारूवाले वगैरे.
लायसन्स बघितलं का?
दादा म्हणले मीडिया काय कर.
दिलं का लायसन्स?
काय नाही ना तुमच्या गाडीत दारू वगैरे नाही ना?
नाही नाही,
नाही हो साहेब,
काय तुम्हाला अनुभव आला इथं आल्यावर?
काय अनुभव आला?
ही पोलिसांची कारवाई योग्य की अयोग्य काय वाटते?
बरोबर आहे, करेक्ट आहे, करेक्ट करायचं ना, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. फॅमिली सर सकट जाऊ द्या. त्यांच्या हातात.
कंपनीचे सर. कोण तो कोण तिकडे आहे?
नमस्कार सर, काय आपली कारवाई चालू आहे इथं?
हे घाटावर येणारे पर्यटक वगैरे जे येतात, म्हणजे फॅमिली सोडता बाकी जे अदर पर्सन आहेत आपले जेंट्स वगैरे, जे दारू पिऊन येऊ नये, अपघात होऊ नये, याच्यासाठी चालू चेकिंग वगैरे.
दारूची
ड्राईव्ह, दारूचीच चालू आहे फक्त.
किती आतापर्यंत सकाळपासून बाटल्या सापडल्या?
श्रावण महिना असल्यामुळं सध्या तर नाही भेटली, एक पण नाही भेटली आज. आणि गर्दी पण कमी आहे आज. भीमाशंकरचे वगैरे पर्यटक जास्त गेले आज.
लोक सहकार्य करतात का कारवाईला?
करतात करतात, 100% सहकार्य.
मग उद्देश काय आहे का दारू पिऊन कुणी दांगड दिंगा करू नये हाच आहे.
थोडा एवढाच उद्देश आहे, बाकी काही नाही.
आणि फॅमिली असेल तर डायरेक्ट सोडता.
डायरेक्ट सोडून दिलं जातं. जाऊ दे, फॅमिली जाऊ दे.